स्वरूपजी भवाळकर, प्रसिद्ध पार्श्वगायक, माननीय मेघराजी त्यांना सन्मानित करतायत. खास आपल्या बालगंधर्व परिवाराच्या या भव्य दिव्य 57व्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी माननीय आमदार अतुल शेठ बेनके इथे उपस्थित आहेत. माननीय बेनके साहेबांचं मनपूर्वक स्वागत आणि
मंगलमूर्ती. परंतु आषाढीचा आता सध्या माहोल आहे, तर सर्व म्हणूया रामकृष्ण हरी. होऊन जाऊ दे. ही अशी टोपी घातल्यावर टाळी वाजली पाहिजे बाबा. विठ्ठल. विठ्ठल नामात होनी दंग, विठ्ठल नामात होनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग. विठ्ठल नामात होनी दंग. टाळ्या वाजवत राहायला पाहिजे. कमान एव्हरीवन. पिछे वाले कोण आहे का नाही? जे कोण आहे चालू राहू दे.
गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्टच्या गीतांवर तरुणाई थिरकली. पुणे बालगंधर्व रंगमंदिर ट्रस्ट व पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे आयोजित 57व्या बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन सोहळ्यानिमित्त बॉलिवूड व मराठी चित्रपटसृष्टीचे पार्श्वगायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यांच्या स्वरूप भाळवणकर लाईव्ह इन कॉन्सर्ट या चित्रपटसृष्टीच्या 100व्या वर्षाच्या प्रवासाच्या जुन्या सदाबहार संगीताच्या सुरेल मैफिलीच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यात करण्यात आले होते. या लाईव्ह इन कॉन्सर्टमध्ये स्वरूप भाळवणकर यांनी मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील जुन्या गीतांचे सादरीकरण केले. यावेळी बालगंधर्व कला परिवार ट्रस्टचे अध्यक्ष व अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते पार्श्वगायक स्वरूप भाळवणकर यांच्या स्मृतिचिन्ह व शाल देऊन सन्मान करण्यात आला. गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यावेळी म्हणाले की बालगंधर्व वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होणे हा एक आत्मिक आनंद मिळवणारा क्षण होता. स्वरूप भाळवणकर यांनी या कार्यक्रमात जे सादरीकरण केले त्यामध्ये सिनेमाचा 100वा वर्षाचा इतिहास होता. त्याची सुरुवात बालगंधर्व दीनानाथ मंगेशकर व दिग्गजांनी गायलेले शूर आम्ही वंदिले या गीताने केली. त्यानंतर के. एल. सहगल यांच्या बाबुल मीरा या गीताने 100 वर्षाचा चित्रपटाचा इतिहास व प्रवास त्यांनी 12 मिनिटात दाखविला. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
रंग,
नमस्कार. आज 26 जून 2025, 27 जूनच्या पहाटेचे 1:30 वाजलेले आहेत आणि अतिशय आनंद होतो की 24 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून चालू झालेला आमचा महोत्सव तर हे 27 तारखेच्या पहाटे 1:30 वाजता संपलेला आहे. प्रचंड आनंद आहे सर्व कलाकारांमध्ये. अनेक सेलिब्रिटींची विजिट झाली, अनेक चांगले चांगले कार्यक्रम झाले, अतिशय सुंदर प्रतिसाद होता आणि अतिशय सर्वच आमच्या कार्यक्रमातील टीमनी जे 2 महिने कष्ट घेतले तर आज चीज झालं असं वाटतं आम्हाला. आम्ही जे जे निमंत्रित केले ते सर्व पाहुणे पण आले, सेलिब्रिटी पण आले, चांगले व्याख्यानं झाली, परिसंवाद झाले, वेगवेगळे कार्यक्रम झाले आणि कुठलेही विघ्न न येता, कुठलेही वादविवाद न होता अतिशय शांतपणे आणि अतिशय देखणा सोहळा पुण्यातला जो नावाजला जातो आणि महाराष्ट्रातील मुख्य सोहळ्यामध्ये ज्याची गणना होते, एक कुठल्या इव्हेंट एजन्सीने न केलेला, कलाकारांनी कलाकारांसाठी केलेला सोहळा हा अतिशय सक्सेसफुल झाला असं मला आनंद वाटतो. मी सर्व पुणेकर आणि महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांचे आभार मानतो, आमच्या कार्यकारिणीतील सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि 2026ला याहीपेक्षा अजून चांगला कार्यक्रम आम्ही पुणेकरांसाठी देऊ एवढी ग्वाही देतो. आज या बालगंधर्व वर्धापन दिनासाठी त्यांची सर्व टीम घेऊन मुंबईवरून पुण्यात आले, त्यांनाही अतिशय आनंद झाला, त्यांनाही आवडला हा सोहळा आणि निश्चितच त्यांनी ग्वाही दिली की प्रत्येक वर्षी मी हजेरी लावील या सोहळ्यासाठी. आम्हालाही अत्यंत आनंद झाला की एवढा हिंदीमधील ख्यातनाम गायक एक मराठीतील रंगभूमीवर या महोत्सवासाठी हजर राहतो आणि स्वखर्चानं कुठलंही मानधन न घेता ते इथे येतात, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद.
मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज it's a privilege and an honour to perform for this prestigious Balgandharva Mahotsav 57th हा फाउंडेशन डे आहे. तर ही खूप मोठी आम्हाला संधी मिळाली असं मला वाटतं. आणि जे आमचं गाणं आता आम्ही गुरमीत जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं आगळं वेगळं असं गाणं आहे, फिलॉसॉफिकल गाणं आहे. आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची, आपल्या सिनेमा सृष्टीची जी परंपरा आहे, जी लेगसी आहे, तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार. तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचा टीजर पण लॉन्च करतोय आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे.
काय नेमकं खासियत होती आजच्या प्रोग्रामला आणि बालगंधर्व परिवारमध्ये तुम्ही ट्रस्टमध्ये आपण हा प्रोग्राम करताय, कसं वाटतं?
प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद लाभला तेव्हा?
खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे. जसं आपण कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात, पण बालगंधर्व हा असा विषय आहे, तो विषय नाही तर एक विद्यापीठच आहे. आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काही थोडंफार संगीत सादरीकरण करतो आणि त्याच व्हेन्यूमध्ये आणि त्याच पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली, हे मी स्वतःला खूप लकी समजतो. बाकी आता परफॉर्मन्स नंतर ऑडियन्सचा रिस्पॉन्स मिळेलच.
तुमचा नवीन एक अल्बम पण झाला आता सध्या, काय वाटतं नामाचं पण आहे त्याच्यामध्ये?
येस, ते पण मी एक आषाढी निमित्त विठ्ठल नामात होऊन या दंग असं अभंग केलेला आहे. आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन ते अभंग मी म्हणतोय. अलका टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले, तिथे मी हे सादर केलं. आणि आता जसं जसं वारी पंढरपूरला जाणार आहे तसं तसं मी पण सगळीकडे जिथे जिथे मला संधी मिळेल मी ते सादर करतो.
काय
सोशल मीडियावर तुमचं गाणं खूप
येस, नाही, चांगलं वाटतं की आध्यात्मिक आणि अभंगचा प्रकार पण लोक माझा ॲप्रिशिएट करतात. रॅप आणि पॉप्युलर गाणी तर ॲप्रिशिएट केलीच, तर हे पण ॲप्रिशिएट करतात. त्याचा आर्टिस्ट जेव्हा तुम्ही वर्सेटाईल प्रेझेंटेशन देता आणि लोक ॲप्रिशिएट करतात तर बरं वाटतं.
सर, एखादं कडवं होऊन जातं ना.
विठ्ठल नामात होनी दंग, गातो मी अभंग, पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात होनी दंग, हो विठ्ठल नामात होनी दंग.
क्या बात है, क्या बात है. आपका परिचय दीजिए और आज जो आप परफॉर्मेंस देने जा रहे हैं उसके बारे में.
मेरा नाम गुरमीत कौर मान है. मैं पंजाबी मूवीज़ करती हूँ and I am president of Maharashtra for Beti Bachao Beti Padhao. Well, मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था, तो मुझे स्वरूप जी ने एक सॉन्ग सुनाया. जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना, तो मैंने उनको कहा की मुझे ये गाना करना है. The reason मला हा गाणं करायचं होतं कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते करते, ते सगळं त्याच्यात त्या सॉन्गमध्ये दाखवलं आहे. आणि जसं मुलगा मोठा होतो, वो फैमिली को छोड़कर, मम्मी को छोड़कर अलग हो जाता है और आजकल ये सब बहुत चल रहा है अपनी सोसाइटी में. तो this message एक ये सॉन्ग है ना, एक मैसेज कन्वे कर रहा है. तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं, जैसे ही आप बड़े हो जाते हो उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो. तो obviously this is a message that I want to convey to the society.
कैसा लग रहा है आपको जो प्रोग्राम आज जो बालगंधर्व में है, पुणे में है, परफॉर्म कर रहे हैं?
मैंने ये फर्स्ट टाइम अटेंड किया है और बहुत मैंने लावनी देखी अभी, तो it was amazing. मैंने ये हमेशा थिएटर्स में, मूवीज़ में देखा था, बट आज मैंने लाइव देखा एंड वो जो एनर्जी और जिस तरीके से उन्होंने परफॉर्म किया was amazing and it's really good, everything is nice.
Swaroop ji के साथ आप अभी ये कर रहे, शोज कर रहे हैं, कैसे लगता है स्वरूप जी?
हाँ जी, ऑब्वियसली मतलब बहुत अच्छा इनका जो लिरिक्स है गाने की और the way he sings is very good.
और
That's why मैं ऑफकोर्स बहुत सिंगर्स है, बट मैंने जब इनको सुना इनमें कुछ अलग ही बात है, इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा. स्पेशली वो जो सॉन्ग है, मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था, बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया. जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी, एक एक लाइन उसका मीनिंग, तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए. और मेरी मम्मी ने ये भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में ज़रूर बनाना. तो मतलब आप समझ सकते हो कि किस लेवल का सॉन्ग होगा वो.
एक दो लाइन सुना दीजिए.
ये तो स्वरूप ही ज़्यादा अच्छा काम कर सकता है. <laughs>
सांधियले जगणे भग्न, तूच सांधियले जगणे भग्न.
बड़ा रूप तेरा, प्यार मेरा, भूल कोई हमसे ना हो जाए. देखा ना हाय रे सोचा ना हाय रे रख दी निशाने बेजा, कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही अरमा. देखा ना हाय रे सोचा ना हाय रे रख दी निशाने. तो झूमो तो नाचो आओ मेरे संग नाचो गाओ. I am a disco dancer, I am a disco dancer. तो झूमो तो नाचो आओ मेरे संग नाचो गाओ. शाबा क्या बात है, शाबा शाबा. झूमे शामे गाए राधे, मस्ती में रहे डूबा डूबा हमें, हमको राहों में यूं ही मिलती रहे खुशियां. तू नको जाऊ माझ्या संग पुन्हा तू तंग, प्रेमाचा रंग लावू ये नजर ये.